आज आपण आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैतागवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज आपण अशी मुळाक्षरं तयार करणार आहोत. काय करणार आहोत? मुळाक्षरं तयार करणार आहोत. तर तुम्ही काही मुळाक्षरे शिकलायत की नाही? तर आज आपण ह्या आकारापासून असे वेगवेगळे आकार दिलेले आहेत मी. हे आकार एकत्र करून आपल्याला काय करायचे? मुळाक्षरं बनवायचे आहेत. हां, चला तर आपण मुळाक्षर बनवूया. हा बघा, मी वेगवेगळे आकार दिलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे? ह्याचा एक आकार बनवायचा आहे. तर आपण पहिलं अक्षर कुठलं शिकलो होतो? क शिकलो होतो बघा. तर मी क साठी काय आहे, पहिली मध्ये दांडी घेते आणि बाजूला एक गोल आणि बाजूला एक गोल. हा कुठलं अक्षर झालं? क. बरोबर की नाही? हा अक्षर कुठला झाला? क. पुढे पुढे. अरे यार, पहिल्यापासून घे इकडे आण. तुला मी काय बोलताय की नाही? अ, आ, ई ही आपण काही अक्षर शिकलो. तर आपण पहिलं अक्षर बनवणार क. क साठी पहिलं काय घेते मी? मध्ये एक दांडी घेते, बरोबर की नाही? एक पुन्हा अर्धा गोल आणि एक पुन्हा अर्धा गोल आणि त्याच्यावर एक रेष क. हा झाला क कमळाचा. म्हणा काय याचं नाव? कमळाचा. आता अजून एक अक्षर बनवूया आपण. कुठलं बनवायचं बरं? प बनवूया. हे बघा, हे झालं प. हा काय झालेला आहे? प. मी क च्या इथे प काय असतो बरं? प पतंगाचा. काय असतो? पण जेव्हा मला क कपाचा लिहायचा असतो तेव्हा मी काय करणार? क आणि प. काय झालं नाव? वाचा बघू. क प. बोला, वाचा माझ्या मागे. क प. होय की नाही? असे आपण अक्षर तयार करू शकतो. आपण एक अक्षर तयार केलं आधी क कपाचं आणि मग प पतंगाचं, आणि क आणि प दोन शेजारी म्हटल्यावर कुठलं नवीन अक्षर झालं? क प. तर तुम्हाला हे सगळ्यांना दोन गट आहेत, प्रत्येकाकडे एक अक्षर होणार आहे तुमच्याकडे, बरोबर की नाही? तर फक्त आपल्याला साधी मुळाक्षरं तयार करायची ना, त्याला उकार नाही, वेलांटी नाही, आता सध्या काहीच नाही द्यायचं. आपण काय फक्त मुळाक्षरं तयार करणार आहोत. चला तर सुरुवात करा. चला प्रत्येकाने घ्या ही अक्षरं आणि बनवा बघू. दोन दोन तीन तीन घ्यायचे ना. आता तुम्ही आकार घेतले की नाही? चला बनवायला सुरुवात करा. शिवम काय बनवलं बाळा? ब बदकाचं. गणेश तू? बरोबर. गौरव? शुभांगी? हो. नंदिनी? श षटकोनाचं. शुभांग हे धनश्री?
काय येते? ट टरबुजाचं. अर्चना सांग बाळा. अर्चना, ग ग व्यवस्थित मांड बाळा, व्यवस्थित. हां, पण तो ग गणपतीचा उलटा झाला की नाही बाळा? सरळ कर बघू. नंदिनी, कर ग बाळा. नाही नाही, जवळ घे, जवळ घे. हां, बरोबर. उलटाच आहे तो ग. नंदिनी, ग गणपतीचा उलटा झालेला आहे. असा लिहितो का आपण ग? तो आता आधी तू मांडत होती ना, तसा मांड. हां, अगदी बरोबर. आता काय झालं? ग गणपतीचं. तुझं दुर्गा? ऊसाचं. आणि आता तू कसं काय मांडलेस बाळा साईराज?
प पतंगाचं.
प पतंगाचं तसं आहे का त्या बाजूने? हां, अगदी बरोबर. प पतंगाचं. जैन.
तलवारीचं.
सिद्धार्थ, सिद्धार्थ काय आहे?
ढगाचं.
हां, सांग ऋतिक, काय आहे ते? काय अक्षर? श शहामृगाचं. एकदम छान अक्षर बनवली तुम्ही सगळ्यांनी. असेच वहीत लिहून काढायची आहेत आता.